ज्यांचा आज वाढदिवस आहे, ज जन्म दिन अभिष्ट सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. आज वीस मार्च, वीस मार्च म्हटलं की तारळी नगरीमध्ये खरं वा- वास्तविक पाहता ही नगरी दादा म्हणजे दीक्षाभूमी आहे आणि या नगरीला वेगळा असा ऐतिहासिक वारसा आहे. आणि या दृष्टिकोनातून सर्वच इथली मंडळी, मग सरगडे असतील, जगधनी असतील, भिसे असतील, गंगावणे, कांबळे, सर्वच या ठिकाणी आणि अडसुळे आमचे मित्र, खरोखर आम्ही त्यांच्यासोबत वावरत असताना, समाजकार्य करत असताना, धम्मकार्य करत असताना बरेच प्रसंग त्यांच्यासोबत आले आणि खरोखर त्यांचं या पंचशील मंडळाचे नातं किंवा विभागातील कार्यकर्त्यांशी नातं हे आगळं वेगळं आहे. आत्ताच किशोर दरपडे साहेबांनी सांगितलं की दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस, खरोखर अडसुळे साहेबांचं व्यक्तिमत्व पाहिलं तर सर्वांना मिळून मिसळून घेणारं. मग कोणताही जयंती उत्सव असू द्या, शिवजयंती असू द्या, आंबेडकर जयंती असू द्या, बुद्ध पौर्णिमा असू द्या, या सर्व जयंत्यामध्ये तुषार भाऊ यांना आम्ही नेहमी म्हणत असतो की तुषार भाऊ युवा मंच, खरोखर तसं त्यांचं कार्य बी आहे. गेल्या वर्षी पाहिलं तर क्रीडा महोत्सवामध्ये त्यांनी भाग घेतलेला होता. जयंतीनिमित्त वेगवेगळे स्पर्धा आयोजन करणं किंवा वेगवेगळ्या प्रकारचे प्रबोधनाचे कार्यक्रम, अशा प्रकारचा युवक माणूस असणं हे एक मला वाटतं एक त्यांचं उदाहरण घ्यावं लागेल. कारण खरं वास्तविक पाहता आपण जर पाहिलं तर ते सातारा जिल्ह्यामध्येच उद्योग व्यवसाय करत असतात आणि अनेक हातांना, अनेक कुटुंब.